सुप्रभात, नमस्कार. बातमी अकोला येथून पाहूया. अकोला एम I D C हद्दीतील शिवणी रेल्वे स्टेशन आणि बीके चौक येथे बऱ्याच वर्षापासून खुलेआम अवैध वरली व्यवसाय सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळते आहे. येथील पोलीस निरीक्षक वरली व्यावसायिकांवर कारवाई का करत नाही आणि कारवाई करण्यास वरिष्ठांकडून काही दबाव आहे का आणि तसेच अवैध व्यवसाय करण्यास कुठल्या नियमानुसार परवानगी देण्यात येते? आणि शिवणी येथील वरली व्यवसाय हा अगदी रेल्वे पटरीला लागून आहे आणि या व्यवसायाला आहारी गेलेले असून काही हातमजून मद्यप्राशन करून बरेचदा रेल्वे पटरीला लागून पडलेले दिसल्याचे चित्र इथे पाहायला मिळते. ते एखादा जीव रेल्वे खाली जाण्याची दाट शक्यता आहे. असे झाल्यास त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न आता नागरिकांमध्ये निर्माण झालाय. आणि तेथील वरली मालक वरली लावायला येणाऱ्या मजुराचे पैसे हिसकावून मारहाण करण्याची घटना सुद्धा घडत असल्याचे इथे चित्र पाहायला मिळते. तेथील वरली मालकावर प्राणघातक हल्ला करण्याचे गुन्हे सुद्धा खदान पोलीस स्टेशन येथे नोंद आहे. आणि असे समजते की येथील वरली मालक हा एका नामांकित पोलिसाचा नातेवाईक असल्यामुळे त्यांच्यावर कुठल्याच कारवाईचा काही फरक पडत नाही. आणि या सर्व प्रकारांवर पोलीस अधीक्षक अकोला यांनी गांभीर्याने लक्ष घालून येथील वरली व्यावसायिकांवर तात्काळ कारवाई करणे गरजेचे आहे, असे नागरिकांचे मत आहे.